वसमत तलाठी हत्या प्रकरणी भुसावळ येथे तलाठ्यांचे काम बंद आंदोलन. हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथील संतोष पवार नामक तलाठी यांच्या हत्याप्रकरणी भुसावळ तलाठी संघाने आज काम बंद आंदोलन पुकारले होते. याबाबत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी निवेदनात म्हटले आहे की दिवसेदिवस तलाठी व सर्कल यांच्यावरती गुंडाचा दबाव वाढत असून वाळू तस्करी व इतर गुंड तलाठ्यांवर मारहाण व शिवीगाळ या घटनांमध्ये वाढ होत. यावर सरकारने ताबडतोब कायदेशीर कारवाई करावी. संतोष पवार यांना केवळ संशयाच्या आधारे दुसऱ्याच्या नावावर जमीन करून देईल या संशयाने घरात घुसून भरदिवसा हत्या केली आहे. यासाठी एक दिवसाचे तलाठी संघाने काम बंद ठेवले आहे. तलाठी संघाचे अध्यक्ष पवन नवगाळे, Vishakha Moon, Milind Tayde, Sadhana Khule madam, R. D. Patil, Hina Shaikh व तलाठी व मंडल अधिकारी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.